आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा तीस पेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या शाळांच्या संदर्भातला आहे. नागपूरला विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे, त्या अनुषंगाने एक महत्त्वाची माहिती विचारलेली आहे. या पत्रामध्ये राज्यातल्या तीस पेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या शाळांच्या संदर्भात महत्त्वाची माहिती ही त्या त्या जिल्ह्याचे सर्व माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक यांना विचारल्या गेलेली आहे. अठरा डिसेंबर दोन हजार तेवीसच्या या पत्रात नेमकी कोणती माहिती आहे ते आज आपण या पत्राच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय आणि परिपत्रके समजून घेण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहे, त्याचाही उपयोग आपण या निमित्तानं घेऊ शकता. आता आपण शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक विभाग यांचं अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस हे महत्त्वाचं पत्र समजून घेऊया. विधिमंडळ कामकाज प्राथम्य अशा प्रकारचा महत्त्वाचं शीर्षक या पत्राच्या खाली आपल्याला दिसत आहे. हे पत्र राज्यातील सर्व माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक आणि सर्व जिल्हा परिषदेचे माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक विभाग यांना पाठविलेलं आहे. या पत्राचा विषय आहे तीस पेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांची माहिती सादर करणे बाबत. संदर्भ आहे नागपूर अधिवेशनामधून आज दिनांक अठरा बारा दोन हजार तेवीस रोजी आलेला दूरध्वनी संदेश. अर्थात हे पत्र अठरा डिसेंबरचं असून त्याच दिवशी नागपूर अधिवेशनातून आलेला महत्त्वाचा दूरध्वनी संदेश हे या पत्राच्या मागचं मुख्य प्रयोजन आहे. पत्रात काय म्हटलं ते पहा. उपरोक्त विषयान्वये शासन दिनांक सहा दोन दोन हजार तेवीस अन्वये पात्र ठरलेल्या तथापि सद्यस्थितीत आपले स्तरावर तीस पेक्षा कमी पटसंख्या असल्याने अपात्र ठरलेल्या माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांची माहिती दिलेल्या विहित प्रपत्रात आज सायंकाळी सहा वाजेपर्यंत संचालनालयास सादर करावी. माध्यमिक शाळा आणि उच्च माध्यमिक शाळांची माहिती. अनुक्रमांक आहे माध्यमिक शाळेचा, शाळेचं नाव, शाळेची इयत्तानिहाय पटसंख्या अर्थात वर्गवारी आणि शाळेची सरासरी पटसंख्या असं माध्यमिक विभागाची माहिती अपेक्षित आहे. उच्च माध्यमिक विभागाची काय माहिती विचारली ते लक्षात घ्या. अनुक्रमांक उच्च महाविद्यालयाचं नाव, मूळ शाखा किंवा अतिरिक्त शाखा किंवा तुकडीची पटसंख्या आणि सरासरी पटसंख्या असं माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विभागाची महत्त्वाची माहिती या पत्राच्या अनुषंगाने विचारलेली आहे. असं पत्र माननीय शिक्षण उपसंचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक विभाग यांनी आपल्या सहीनुसार राज्यातील सर्व माननीय शिक्षणाधिकारी आणि सर्व माननीय उपसंचालक साहेब यांना पाठविलेली आहे. आणि सदर माहितीस्तव सविनय प्रत ही माननीय प्रधान सचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई बत्तीस यांना सुद्धा पाठवलेली आहे. या पत्रातला छोटा परंतु महत्त्वाचा विषय हाच आहे की सहा दोन दोन हजार तेवीस अन्वये पात्र ठरलेल्या तथापि सद्यस्थितीत आपल्या स्तरावर तीस पेक्षा कमी पटसंख्या असल्याने अपात्र ठरलेल्या माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांची माहिती ही या ठिकाणी विचारलेली आहे. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.